जमाते इस्लामी हिंदू KHAMGAONच्या वतीने जिया कॉलनी मस्जिदीमध्ये देशप्रेम जातीय सलोखा निर्मितीसाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 22 मे 2022 रोजी सायंकाळी 6:30 ते 8 वाजेपर्यंत ईद मिलन आणि मस्जिद परिचय कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. जमात ए इस्लामी हिंदू औरंगाबादचे संदेश विभाग सचिव नसीर अहमद पाशू यांच्या अध्यक्षतेखाली अतिशय आनंदमय वातावरणात कार्यक्रमाची सांगता झाली. विविध विषयावर उपस्थित हिंदू मुस्लिम बांधवांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा, गजानन राऊत, अशोक देशमुख, बंडूभाऊ मंत्री, निलेश देशमुख, गणेश ताठे, विपिन गांधी, डॉक्टर रवींद्र वराडे, तुषार शहा, प्रवीण कदम, PR Patil, PSI Ingale, Ibrahim Khan, Gabbarbhai, Haji Usman, Ajay Jain आदी मान्यवर उपस्थित होते. आपल्या अध्यक्षीय भाषणात मार्गदर्शन करताना नसीर अहमद पाशू यांनी मस्जिद आणि अजान याविषयी सविस्तर माहिती देताना तसेच उपवासाची माहिती देताना सांगितले की रोजा ही चांगली छत्री आहे. तशीच ज्याप्रमाणे छत्री पाऊस किंवा सूर्यप्रकाशापासून रक्षण करते, त्याचप्रमाणे उपवास हा उपवास करणाऱ्याच्या संरक्षणाची हमी आहे. फसवणूक, भांडणे, खोटेपणा आणि अप्रामाणिकपणा टाळण्यासाठी जेव्हा एखादी व्यक्ती चांगल्या हेतूने उपवास करते तेव्हा हे उघड आहे. आत्म्याने अल्लाह सर्व पाहत आहे असा विचार करून अल्लाहची मान्यता मिळवण्यासाठी तो उपवास करतो. म्हणजेच जर तो अल्लाहच्या भीतीने उपवास करतो तर त्यामध्ये पवित्र भावना उत्पन्न होते, ज्यामुळे तो उपवास करतो. जर तुम्ही तुमच्या आईवडिलांची सेवा कराल, त्यांना सुखी ठेवाल, त्यांची आज्ञा पाळाल तर तुम्ही स्वर्गात जाल. त्यांना दुखावले, त्यांचे हृदय दुखावले, त्यांना सोडले तर तुम्ही नरकाचे पात्र व्हाल. तुम्ही लोकांनी तुमच्या मुलाशी सौजन्याने, प्रेमाने आणि चांगल्या वागणुकीने वागले आणि चांगले शिक्षण द्यावे ही देखील माहिती दिली. कार्यक्रमाचे संचालन अहफाज खान यांनी केले तर आभार प्रदर्शन नदीम यांनी व्यक्त केले. दरम्यान कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जमात ए इस्लामी हिंद KHAMGAONचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. ईद मिलन आणि मस्जिद परिचय कार्यक्रमाबाबत मनोगत व्यक्त करताना माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा म्हणाले की अशा कार्यक्रमाचे आयोजन करणे ही काळाची गरज बनली आहे. अखंडता, बंधुत्व आणि मस्जिद परिचय पशुसाहेबांनी यातून सविस्तर माहिती दिली आहे. विशेषतः उपवास अर्थात उपवास याविषयी प्रत्येक धर्माचा एकच धडा आहे. आपण एक अल्लाह आणि एक ईश्वराची संतान आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कोणत्याही समाजाच्या किंवा धर्माच्या भावनाची कोणाचीही दिशाभूल न करता पवित्र रमजान महिन्यात शरीराच्या प्रत्येक वाईट गोष्टीपासून रक्षण करण्याची शिकवणही देते. जमात ए इस्लामी हिंदचे मनापासून कौतुक करून यावेळी DD Patil आणि माणिकराव बापूराव पाटील यांनी सुद्धा कार्यक्रमाबद्दल आपले मनोगत व्यक्त केले.
KHAMGAON शहरामध्ये जिया कॉलनी स्थित जिया मस्जिदमध्ये आयोजित ईद मिलन व मस्जिद परिचय कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आणि या कार्यक्रमामध्ये खरोखर आम्हाला जी माहिती नव्हती ती उपयुक्त माहिती मला मिळाली.
खामगावमध्ये नव्हे तर पूर्ण भारतामध्ये या प्रकारचे कार्यक्रम घेण्यात येत आहेत. ईद मिलनाचे कार्यक्रम ज्या अंतर्गत आपापसामध्ये भाईचारा, प्रेम, सद्भावना वाढावी आणि जे काही शंका असतील किंवा ज्या काही इतर दुरावा निर्माण झालेला असेल तर त्या दुरावा संपवून एकत्र येण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येते. या ईद मिलनामार्फत एकत्र येऊन संपूर्ण बांधवांना एक.
स्वतःला आज भाग्यशाली समजतो. या जमाती इस्लाम यांनी आज जो हा कार्यक्रम ठेवला होता, ईद मिलादच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी सर्व धर्मातील लोकांना या ठिकाणी बोलवलं. त्याचप्रमाणे त्यांनी कुराणच्याबद्दल, अजान, नमाजच्या संदर्भात, त्याचबद्दल इस्लामच्याबद्दल जे अमूल्य ज्ञान या ठिकाणी आमचे मौलवी साहेब जे आहेत त्यांनी आम्हा सर्वांना जे ज्ञान दिलं ते खरोखर मानवासाठी.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, KHAMGAON.